मोदींनी जात जनगणना करणं आवश्यक, अल्पसंख्याक, गरीब, दलित किती हे कळणं महत्त्वाचं. मोदींच्या बालेकिल्ल्यात राहुल गांधी आक्रमक. देशात जातीपातीचं नव्हे तर विकासाचं राजकारण हवं. राहुल गांधींना याची जाणीव झाल्याबद्दल अभिनंदन. सुधीर मुनगंटीवारांचा राहुल गांधींना चिमटा. दलित मंदिरात गेले की मंदिर शुद्ध करून घेतात, अहमदाबादमधून राहुल गांधींची टीका. जो बौद्ध असेल त्याने हिंदू मंदिरात जाऊ नये, रामदास आठवले यांचं विधान. प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर, कोल्हापूर सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. डॉक्टर सुश्रुत घैसासां विरोधात कारवाई होणार, प्रथमदर्शनी दोन्ही अहवालात डॉक्टर घैसास दोषी, विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. सुप्रिया सुळे स्टंट करतायत का? पत्रकारांचा अजित पवारांना प्रश्न. नो कमेंट्स, अजित पवारांनी ठेवले कानावर हात.